सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र हो व पालक बंधू भगिनींनो नमस्कार. मित्र, आपल्या सर्वांना माहीतच आहे की चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या परिपत्रकानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून राज्यातील शासनमान्य सर्व शाळेतील पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत प्रकाशित करण्यात आलेल्या आनंददायी रवि शनिवार कृतीपुस्तिकेमधील सुचवलेली मार्गदर्शक विषयसूची व त्या विषयसूचीतील विषयांतर्गत सुचवलेल्या कृती किंवा उपक्रम यांची स्तरनिहाय माहिती, तसेच आनंददायी शनिवार या उपक्रमाची उद्दिष्टे व वैशिष्ट्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला पाहूया आनंददायी शनिवार या अनोख्या उपक्रमाची वैशिष्ट्ये. वैशिष्ट्य पहिलं, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या टास्क क्रमांक ब्याण्णवमध्ये नमूद सूचनेनुसार इयत्ता पहिली ते आठवीसाठी आनंददायी शनिवार उपक्रम शाळेत राबवण्यात येत आहे. दुसरं वैशिष्ट्य, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनासाठी आनंददायी शनिवार उपक्रमातील कृतीचा समावेश केलेला आहे. तिसरं वैशिष्ट्याचं की आनंददायी शनिवार उप उपक्रमांतर्गत शिक्षणाची गोडी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्यासाठी, विद्यार्थी शाळेत टिकण्यासाठी व शिकण्यासाठी आनंददायी उपक्रमाचे शनिवारी आयोजन करायचे आहे. वैशिष्ट्य चौथं याचं सांगता येईल, वैशिष्ट्य चौथं, अभ्यासक्रमाशी निगडीत उपक्रमाचा यात समावेश करण्यात आलेला आहे. पाचवं वैशिष्ट्य आहे, सर्व विषय शिक्षक, पालक, मुख्याध्यापक, विद्यार्थी यांना आवश्यकतेनुसार उपक्रमातील पूर्वनियोजन, अंमलबजावणी या सर्व स्तरावर सहभागी व्हायचे आहे. सहावं वैशिष्ट्य, या उपक्रमात इयत्ता सहावी ते आठवीसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये मार्गदर्शित दहा दिवस दप्तराविना या उपक्रमाचा समावेश करण्यात आलेला आहे. सातवं वैशिष्ट्य आहे, इयत्ता पहिली ते आठवीतील सर्व विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रमाशी निगडीत अध्ययन कौशल्ये, अध्ययन निष्पत्ती साध्य होण्यासाठी आनंददायी कृतींचा समावेश करायचा आहे. आता आपण पाहूया आनंददायी उपक्रमाची उद्दिष्ट. तर पहिलं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणे. दुसरं आहे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व भावनिक कौशल्य विकसित करणे. तिसरं आहे शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनवणे. चौथं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे. पाचवं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे व नैराश्यावर मात करण्याची क्षमता विकसित करणे. सहावं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांशी शिक्षणात विद्यार्थ्यांची शिक्षणात अभिरुची वाढवणे. सातवा आहे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता संवर्धनासाठी पोषक वातावरण निर्मिती करणे. आठवा आहे विद्यार्थ्यांची गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी करणे. नववा आहे विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्यवृत्ती व नेतृत्व गुण यांचा विकास करणे. दहावा आहे विद्यार्थ्यांना विविध व्यवसाय व उद्योगाबाबत माहिती देणे. अकरा उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांमध्ये व्यवसाय कौशल्यांचा विकास करणे. बारावा आहे विद्यार्थ्यांना श्रमप्रतिष्ठेचे महत्त्व पटवून देणे. तेरावा आहे कृषीविषयक आवड व आदर निर्माण करणे, कृषीतील नाविन्यपूर्ण प्रयोगाची माहिती देणे. चौदा उद्दिष्ट आहे लोकसेवा लोकसेवा अधिनियमाबाबत जागृती निर्माण करणे. पंधरावा आहे विद्यार्थ्यांची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणातून करणे. त्याच्यानंतर सोळावा उद्दिष्ट आहे कृतिशील अध्ययनातून क्षमतापूर्ण सक्षम उत्पादक गट तयार करणे. सतरावा उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी आनंददायी वातावरण उपलब्ध करून देणे. आणि अठरावा आहे विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करणे. तर आता आपण ही सर्व उद्दिष्टे पाहिली. मित्र, आनंददायी शनिवार उपक्रमाच्या अपेक्षित उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार उपक्रम अंमलबजावणीसाठी शैक्षणिक स्तरनिहाय उपक्रमाची मांडणी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये इयत्ता पहिली व दुसरी, इयत्ता तिसरी ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी असे स्तर आहेत. आणि यासाठीचा स्तर किंवा इयत्तानिहाय शाळेतील शिक्षकांनी एकत्र येऊन वर्गातील किंवा वर्गाबाहेर कृती कराव्यात. यामध्ये पुढील बाबींचा समावेश आहे. पहिली आहे क्षेत्रभेट, दुसरी प्रत्येक प्रात्यक्षिक किंवा कृतीसह व्याख्याने, चौथी आहे स्वनिर्मिती, पाचवी आहे सर्वेक्षण, सहावी आहे बाब कलाकौशल्य, सातवी क्रीडा कौशल्य, मुलाखत, बौद्धिक खेळ आणि गटांमधील नाविन्यपूर्ण कृती. तर शिक्षकांची सर्जनशीलता व कल्पकतेनुसार या यादीत भर पडू शकते. आता आपण या सर्व बाबींची सविस्तर माहिती घेऊया. पहिली बाब आहे क्षेत्रभेट व शैक्षणिक सहल. या उपक्रमातील भेटी आनंददायी कृती आहेत. या भेटीच्याद्वारे विद्यार्थ्यांमध्ये संकल्पनेचे आकलन तसेच सामाजिक आणि पर्यावरणीय संवेदनशीलता विकसित करण्याच्या दृष्टीने नियोजन आणि आयोजन करा करणे आवश्यक आहे. शाळांनी काही आनंददायी उपक्रम निश्चित करून त्याची सांगड सर्व विषयाशी घातली पाहिजे. यातून सर्व विषयाच्या अध्ययन निष्पत्तीची पूर्तता होणे अपेक्षित आहे. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी विविध कारखाने, किल्ले, वस्तुसंग्रह, वृद्धाश्रम, प्राणी संग्रहालय, बाग बगीचे, सेवा कार्यालये, श गावातील शाळा, मंदिरे, ऐतिहासिक स्थळ इत्यादी ठिकाणी भेटीचे नियोजन करता येऊ शकते. परंतु या उपक्रमाचे आयोजन करण्यापूर्वी नेमकी कोणती कौशल्ये तसेच अध्ययन निष्पत्ती अपेक्षित आहे याची आखणी करून संबंधित उपक्रमाची पूर्वतयारी करावी. दुसरी बाब आहे प्रात्यक्षिक कृतीसह व्याख्यान.
प्रात्यक्षिक व कृतीसह व्याख्याने उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये शोधक वृत्ती, समस्या निराकरण क्षमता, नवनिर्मिती, चर्चा करणे, चिकित्सक विचार करणे, वर्गीकरण करणे, विश्लेषण करणे, कारणमीमांसा करणे, निष्कर्ष काढणे इत्यादी क्षमतांना प्रात्यक्षिकाद्वारे वाव देता येईल. यासाठी उपलब्ध संसाधने, इच्छुक पालक, समाजातील शिक्षण क्षेत्रात कार्य करण्यास इच्छुक व्यक्ती यांचे सहकार्य देखील घेता येऊ शकते. तिसरी बाब आहे व्यावसायिक माहिती. मूलभूत गरजेनुसार स्थानिक भौगोलिक परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या व्यावसायिकांची माहिती विद्यार्थ्यांना देणे गरजेचे आहे. बदलत्या जीवनमानानुसार व्यवसायात अनेक बदल होत आहेत, नवनवीन व्यवसाय उदयास येत आहेत, याची ओळख तसेच माहिती विद्यार्थ्यांना करून देणे अपेक्षित आहे. तसेच आरोग्य व पोषण या संदर्भात संबंधित आहारतज्ञ, पोषणतज्ञ तसेच अनेक व्यवसाय यासाठी आवश्यक क्षमता, शिक्षण, उपलब्ध संधी ही माहिती, व्यावसायिक माहिती उप उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देता येऊ शकते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अन्वये इयत्ता पै सहावी ते आठवी दरम्यान प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी दहा दिवस दप्तराविना हा उपक्रम अनिवार्यपणे राबवायचा आहे. या विषयांतर्गत या उपक्रमाचे नियोजन करता येऊ शकते. चौथी बाब आहे स्वनिर्मिती. विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलतेला प्रेरणा देऊन हस्तकलेला वाव देण्यासाठी विविध प्रकारांचा समावेश यामध्ये करता येईल. या उपक्रमातून परिसरातील समस्यांसंदर्भात जाणीव निर्माण करून ती निवारण करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून प्रतिकृती तयार करून स्वनिर्मितीचा आनंद विद्यार्थ्यांना देता येईल. यात मातीकाम, त्यानंतर कागदकाम, ठसेकाम, चिकटकाम या उपक्रमांचा समावेश करता येऊ शकतो. यानंतर या वस्तूंचे प्रदर्शन करून विद्यार्थ्यांना सादरीकरणाची संधी देता येऊ शकते. पाचवी बाब आहे सर्वेक्षण. सर्वेक्षणामुळे विद्यार्थ्यांना एखाद्या विषयाची माहिती शोधणे, संकलित करणे, प्रश्नावली तयार करणे, अर्थपूर्ण निष्कर्ष काढणे, माहितीचे उपयोजन करणे इत्यादी गोष्टी सहज शिकता येऊ शकतात. सर्वेक्षणामध्ये विद्यार्थ्यांची व्यक् विद्यार्थी व्यक्तींची मुलाखत घेऊन माहितीचे विश्लेषण करतील. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संप्रेषण कौशल्य, प्रश्न तयार करण्याचे कौशल्य, प्रश्न विचारण्याचे कौशल्य, नोंदणी संकलन करणे आणि अहवाल तयार करणे इत्यादी कौशल्य विकसित होते. या उपक्रमांतर्गत व्यावसायिक भेट, कार्यालय भेट इत्यादी भेटीचे नियोजन करता येऊ शकते. सहावी बाब आहे नैसर्गिक शोध किंवा नेचर वॉक. या उपक्रमातून नैसर्गिक अध्ययनातून निसर्गाबाबतची, निसर्गातील समस्या याबाबत माहिती घेण्याची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देता येईल. यात वने, तलाव, नद्या, ओढे, डोंगर, भ्रमंती याद्वारे निसर्गाचे निरीक्षण करता येईल व भौगोलिक परिस्थितीचा, विविधतेचा अनुभव विद्यार्थ्यांना देता येईल. उपलब्ध झाडे, कीटक, पशुपक्षी यांच्या निरीक्षणाद्वारे विविध ठिकाणी असणाऱ्या जैवविविधतेचे निरीक्षण करता येऊ शकते. सातवी बाब आहे कलाकौशल्य. विद्यार्थ्यांना विविध मार्गाने मिळणारी कौतुकाची थाप किंवा प्रो जे प्रोत्साहन दिले जाते त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यक्त व्हावेसे वाटते.
विद्यार्थ्यांनी केलेले नाविन्यपूर्ण शोध यातून व्यवसाय निर्मिती होऊ शकते. म्हणून विद्यार्थ्यांना नृत्य, नाट्य, संगीत, हस्तकला, शिल्पकला, चित्रकला यांचा आविष्कार घडण्यासाठी प्रत्यक्ष अनुभव देणे आवश्यक आहे. आठवी बाब आहे क्रीडा कौशल्य. विद्यार्थ्यांमध्ये सहकार्यवृत्ती, खेळाडूवृत्ती, शारीरिक विकास, मानसिक विकास यांना वाव मिळण्याच्या उद्देशाने विविध खेळाचे, योगाच्या प्रकाराचे आयोजन शाळेमध्ये किंवा शाळेबाहेर करण्याची गरज आहे. खेळादरम्यान सुरक्षितता, खेळाचे नियम याबाबत माहिती देऊन उपक्रमातील खेळाचे आयोजन करणे, खेळ आनंददायी व सर्वसमावेशक असे ठेवावे. तसेच उपक्रमामध्ये स्थानिक, पारंपरिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाचा समावेश उपलब्ध परिस्थितीनुसार करता येऊ शकतो. मुलाखत नववी बाब आहे नववी बाब आहे मुलाखत. मुलाखतीचा उद्देश विद्यार्थ्यांनी प्रश्ननिर्मिती करून माहिती मिळवणे हे कौशल्य विकसित करणे आहे. मुलाखतीचा विषय लक्षात घेऊन सहज आणि सोपे प्रश्न विचारण्यासाठी प्रश्ननिर्मिती कौशल्य विकसित करण्यासाठी शिक्षकांनी सहाय्य करावे. मुलाखत उपक्रमासाठी परिसरातील व्यावसायिक, कलाकार, प्रसिद्ध व्यक्ती या व्यक्ती उपलब्ध होण्यासाठी आधीच नियोजन करून हा उपक्रम राबवता येऊ शकतो. दहावी बाब किंवा घटक आहे बौद्धिक खेळ. हे उपक्रम दैनंदिन अध्यापनात उत्साहपूर्ण, आनंददायी वातावरण निर्मितीसाठी उपयुक्त आहे. सर्वसाधारणपणे असे निदर्शनास येते की जसजसा विद्यार्थ्यांचा शैक्षणिक स्तर वाढत जातो तसा विषयांचा आशय वाढत असल्यामुळे मुलांचे खेळण्याचे प्रमाण कमी होते. या उपक्रमांतर्गत सर्व वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी विविध सोप्या अशा मनोरंजक खेळाचे आयोजन करून बौद्धिक विकास साधला जाऊ शकतो. आता आपण पाहूया स्तर एक म्हणजेच इयत्ता पहिली व दुसरीसाठीचे विषय व त्याअंतर्गत आपण कोणते उपक्रम घेऊ शकतो. पहिला विषय आहे कृती व खेळावर आधारित शिक्षण. यामध्ये खेळू, मेंदू व्यायामाचे खेळ, बोलणारे फिंगर पपेट, मातकाम, रोली गोली पोली, आकारांची सजावट रंगीत गोळ्यांनी चिकटकाम, रिकाम्या खो खोक्यांपासून गाडी तयार करणे, कागदकाम व पुट्टाकाम असे उपक्रम आपल्याला घेता येतील. दुसरा विषय आहे प्राणायाम, योग, प्राणायाम किंवा योग किंवा ध्यानधारणा किंवा श्वसनतंत्रे, यामध्ये पद्मासन आपल्याला घेता येईल. त्यानंतर तिसरा विषय आहे पर्यावरण संवर्धन. यामध्ये परिसर भेट किंवा निसर्ग भेट, वेशभूषा स्पर्धा असे उप उपक्रम घेता येतील. चौथा विषय आहे सामाजिक बांधिलकी. यामध्ये चला आदर करूया, झाडांची निगा ठेवूया व झाडांना पाणी देऊया हे उपक्रम आपल्याला घेता येतील. पाचवा आहे व्यक्तिमत्व विकास विषय. यामध्ये माझी दिनचर्या हा उपक्रम आपल्याला घेता येईल. सहावा विषय आहे कृषीविषयक साक्षरता. यामध्ये क्षेत्रभेट, आठवडी बाजार, भाजी मंडईला भेट, फळभाज्यापासून विविध कलाकृती निर्मिती व सादरीकरण असे आपल्याला उपक्रम घेता येतील. सातवा विषय आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे आणि व्यावहारिक प्रश प्रशिक्षण. यामध्ये प्रथमोपचार पेटी तयार करणे, हा उपक्रम घेता येईल. आठवा विषय आहे दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन व्यावहारिक कौशल्य. यामध्ये ओळख नाणी नोटांचे हा उपक्रम आपल्याला घेता येईल. त्यानंतर नवा विषय आहे आरोग्य रक्षण करण्यासाठी उपाययोजना. यामध्ये कौन बनेगा स्मार्ट बॉय किंवा कौन बनेगी स्मार्ट गर्ल हे उपक्रम आपल्याला घेता येतील. दहावा विषय आहे रस्ते सुरक्षा. यामध्ये रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा, ट्रा ट्रॅफिक दादा सिग्नल दादा हे उपक्रम आपल्याला घेता येतील. अकरावा विषय आहे एकविसाव्या शतकातील कौशल्ये. यामध्ये रद्दीतून अध्ययन. त्यानंतर बारावा विषय आहे क्षेत्रभेट व यशस्वी व्यक्तींच्या मुलाखती. यामध्ये किराणा दुकान भेट, परिसर ओळख, परिसरातील शेताला भेट देणे, परिसर ओळख, कुटुंबातील व्यक्तीची मुलाखत हे उपक्रम आपल्याला राबवता येतील. त्यानंतर तेरावा विषय आहे संविधानिक मूल्यांची रुजवणूक. यामध्ये वर्ग मंत्रिमंडळ स्थापना हा उपक्रम घेता येऊ शकतो. चौदावा आहे विषय विविध व्यवसायाचा परिचय व मानसशास्त्रीय समुपदेशन. यामध्ये मी काय करतो किंवा मी काय करते अशा प्रकारचा उपक्रम आपल्याला घेता येईल. पंधरावा विषय आहे कथाकथन. यामध्ये चित्ररूप गोष्टीचे कथन. त्यानंतर सोळावा विषय वाचन संस्कृती. यामध्ये सामायिक वाचन, संगणकाची ओळख, यामध्ये माझा अद्भुत मित्र या ठिकाणी हे उपक्रम घेता येतील. अठरावा विषय आहे लिंग समभाव. यामध्ये घरकामात मदत हा उपक्रम आपल्याला राबवता येईल. आता आपण पाहूया स्तर दोन, अर्थात इयत्ता तिसरी ते पाचवीचे विषय आणि त्या अंतर्गत कोणते उपक्रम राबवता येतील ते आपण पाहूया. पहिला विषय आहे कृती व खेळावर आधारित शिक्षण. यामध्ये छान माझा मुखवटा, बिंदू जोडून पूर्ण करू आरशासारखी प्रतिमा, मातकाम, भातुकलीची भांडी तयार करू करूया, कागदकाम, ओरिगामी किंवा घडीकाम हे उपक्रम आपल्याला घेता येतात. दुसरा विषय आहे पर्यावरण संवर्धन. यामध्ये माझ्या पर्यावरण स्नेही सवयी व थीमवर आधारित पोस्टर मेकिंग स्पर्धा व चित्रकला स्पर्धा, परिसर स्वच्छता उपक्रम हे उपक्रम घेता येऊ शकतात. त्यानंतर तिसरा विषय सामाजिक बांधिलकी. यामध्ये ज्येष्ठांशी संवाद. चौथा विषय व्यक्तिमत्व विकास. त्याच्यामध्ये आसामी आसामी नकाशावरील माझे स्थान. पाचवा विषय आहे कृषीविषयक साक्षरता. यामध्ये माझी छोटीशी बाग, परसबाग उपक्रम, कृषी अवजारे ओळख उपक्रम हे उपक्रम आपल्याला घेता येतील. सहावा विषय आहे वित्तीय व्यवस्थापन किंवा आर्थिक साक्षरता. यामध्ये आनंद बाजार, विद्यार्थी शालेय वस्तू भांडार, त्याच्यानंतर माझ्या साठवलेल्या पैशांचे व्यवस्थापन हे आपल्याला उपक्रम या ठिकाणी घेता येतील. सातवा विषय आहे आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे आणि व्यावहारिक कौशल्य. यामध्ये नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती व्यवस्थापन मॉक ड्रिल हा उपक्रम घेता येईल. आठवा विषय आहे एकविसाव्या शतकातील कौशल्य. यामध्ये जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन हा विषय आपला उपक्रम घेता येईल. नवा विषय समता. यामध्ये समजू शकत असाल तर समजून घ्या.
दहावा विषय आहे क्षेत्रभेट व यशस्वी व्यक्तीच्या मुलाखती. यामध्ये परिसर ओळख, प पोस्ट ऑफिस क्षेत्रभेट, यशस्वी व्यक्तीची मुलाखत, यामध्ये पोस्टमन, लाईनमन, डॉक्टर, ग्रामसेवक, नगरसेवक, शेतकरी, सरकारी नोकरदार इत्यादी यांची मुलाखत आपण घेऊ शकतो. त्यानंतर अकरावा विषय आहे माइंडफुल माइंडफुलनेसवर आधारित कलाविष्कार, स्थानिक कला व संस्कृतीचा परिचय. यामध्ये आपण महाराष्ट्रगीत, रंगीन रंगीत कागदामधून कोलाज काम करणे, ओरिगामी, नवीन वर्षाच्या शुभेच्छांसाठी सुंदर शुभेच्छा कार्ड तयार करणे, वहीच्या कोऱ्या कागदापासून पॉकेट तयार डायरी तयार करणे असे उपक्रम आपण घेऊ शकतो. बारावा विषय आहे पारंपरिक खेळ. यामध्ये आट्यापाट्या, सुरपारंब्या हे खेळ आपण घेऊ शकतो. तेरावा आहे संवैधानिक मूल्यांची रुजवणूक. यामध्ये माझे संविधान माझा अभिमान, भारतीय संविधान उद्देशिका सामूहिक वाचन करणे हा उपक्रम घेता येईल. चौदावा विषय आहे विविध व्यवसायांचा परिचय व मानसशास्त्रीय समुपदेशन. यामध्ये फायरलेस कुकिंग. त्यानंतर कथाकथन पंधरावा विषय आहे. या यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात आवडती गोष्ट किंवा कथा पुन्हा सांगणे. सोळावा विषय वाचन संस्कृती. यामध्ये नमुना सक्रिय वाचन हा उपक्रम आपल्याला घेता येईल. सतरावा विषय आहे संगणकाची ओळख. यामध्ये चला संगणक हार्डवेअरची ओळख करून घेऊ. त्याच्यानंतर गुगल ट्रान्सलेटचा वापर करून वापर करू व इंग्रजी शिकू हे उपक्रम आपल्याला घेता येतील. अठरावा विषय आहे जाणून घेऊया आपल्या परिसराचा इतिहास. यामध्ये आपल्या गावातील किंवा परिसरातील होऊन गेलेले स्वातंत्र्य सैनिक व समाजसुधारक यांच्याविषयी जाणून घेणे, सार्वजनिक वाचनालयास भेट, परिसरातील प्रार्थनास्थळांचा इतिहास जाणून घेणे हे उपक्रम आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता पाहूया स्तर तीन अर्थात इयत्ता सहावी ते आठवीसाठीचे विषय व त्या अंतर्गत आपण कोणते उपक्रम घेऊ शकतो. पहिला आहे विषय कृती व खेळांवर आधारित शिक शिक्षण. दोन्ही हाताने रेखाटूया त्रिकोण आणि वर्तुळ, दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. मातकाम, मातीची भांडी आणि फळे तयार करूया. कागदकाम व पुट्टाकाम, यामध्ये कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करणे. त्यानंतर त्रिमित दृश्य निर्मिती शेती असे उपक्रम उपक्रम आपण घेऊ शकतो. दुसरा विषय प्राणायाम किंवा योग योग किंवा ध्यानधारणा किंवा श्वसनाची तंत्रे, यामध्ये सर्वांगास सर्वांगासन व्यायाम, विविध योगासने आपण घेऊ शकतो. तिसरा विषय आहे पर्यावरण संवर्धन. यामध्ये शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे, चला निसर्गमित्र बनू. त्याच्यानंतर चौथा विषय आहे सामाजिक बांधिलकी. यामध्ये समाजातील समस्या व त्यावर उपाय, कागदाची गंमत व किंमत. त्याच्यानंतर पाचवा विषय आहे व्यक्तिमत्व विकास. यामध्ये नकाशावरील माझे स्थान, एक दिवस व्यावसायिकासंगे, सोडवून तर पहा, अभिरूप ग्रामसभा असे उपक्रम आपण घेऊ शकतो. सहावा विषय आहे कृषीविषयक साक्षरता. यामध्ये फार्म टू प्लेट अंतर्गत भरडधान्य पाककृती स्पर्धा, त्याच्यानंतर शेतीपूरक व्यवसाय असे उपक्रम आपण घेऊ शकतो. सातवा विषय आहे वित्तीय व्यवस्थापन. यामध्ये शालेय बचत बँक, माझ्या कमाईचे नियोजन. आठवा विषय आहे आरोग्य रक्षण करण्यासाठी उपाययोजना. याच्यामध्ये सकस आहार, पळतील आजार, सौर स्वसंरक्षण, प्रात्यक्षिक व व्याख्यान असे उपक्रम आपण घेऊ शकतो. नववा विषय आहे एकविसाव्या शतकातील कौशल्य. याच्यामध्ये जल ही जीवन आहे. त्याच्यानंतर मी छायाचित्रकार झालो असे उपक्रम आपण घेऊ शकतो. दहावा विषय आहे समता. या अंतर्गत नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य हा उपक्रम घेता येईल. क्षेत्रभेट व यशस्वी व्यक्तींच्या मुलाखती. यामध्ये आपल्या सभोवती बँक क्षेत्रभेट, वृद्धाश्रम भेट, संग्रहालय भेट, जाणून घेऊया, यामध्ये यशस्वी व्यक्तीची मुलाखत आपल्याला घेता येईल. त्याच्यानंतर बारावा विषय आहे पारंपरिक खेळाचा परिचय. यामध्ये लगोरी, विटीदांडू, बास्केटबॉल हे खेळ घेता येतील. तेरावा विषय आहे कला. यामध्ये रंगीत कागदांमधून सजावट करण्यासाठी रंगीत चेंडू तयार करणे, इतर संस्कृतीची व समुदायांची माहिती घेणे. चौदावा विषय आहे संवैधानिक मूल्याची रुजवणूक. यामध्ये चला जाणून घेऊया भारतीय संविधान यावर प्रश्नमंजुषा घेता येईल. त्यानंतर भारतीय संविधान निर्मिती प्रक्रिया सादरीकरण करता येईल. पंधरावा विषय आहे विविध व्यवसायांचा परिचय आणि करिअर विषयक मार्गदर्शन. यामध्ये नेल आर्ट, ट्रॉफी मेकर, धातुकाम, स्वयंपूर्ण गाव याबाबत माहिती, आलुतेदार बलुतेदार, उद्योजकता असे आपल्याला उपक्रम राबवता येतील. सोळावा विषय आहे कथाकथन. यामध्ये आधुनिक काळानुरूप रूपांतरण, मॉडर्न ॲडॅप्टेशन्स ऑफ स्टोरीज आपल्याला हा उपक्रम राबवता येईल. सतरावा विषय वाचन संस्कृती. यामध्ये वाचू आनंदे लिहू नेटके हा उपक्रम राबवता येईल. अठरावा विषय आहे तंत्रज्ञान कौशल्य, सायबर सुरक्षितता. त्याच्यामध्ये सायबर गुन्हेगारीचे प्रकार, माहिती किंवा डेटाचा योग्य वापर, संगणक मोबाईल वापरत असताना घ्यावयाची सायबर सुरक्षा, सायबर सुरक्षा संसाधने ओळख हे उपक्रम आपल्याला राबवता येतील. एकोणीसावा विषय लोकसेवा हक्क अधिनियम. यामध्ये तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, तहसील कचेरी, पंचायत समिती, आर टी ओ कार्यालयास क्षेत्रभेट, नंतर महाई सेवा केंद्रास भेट असे उपक्रम आपल्याला राबवता येतील. त्यानंतर विसावा उपक्रम आहे जाणून घेऊया आपल्या परिस परिसराचा इतिहास. यामध्ये परिसरातील प्राचीन बारव, विहीर, तलाव या जलव्यवस्थापनाच्या स्रोतांचा अभ्यास करणे. त्याच्यानंतर किल्ले व दुर्ग यांना भेटी, राहुटी असे उपक्रम आपल्याला घेता येतील. तेव्हा सर्वांना या शैक्षणिक वर्षापासून आनंदी शनिवार या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. मित्रो, इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी तसेच शिक्षण क्षेत्रातील अपडेट जाणून घेण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.